पुण्यातलं वैष्णवी हगवणे प्रकरण हे तुम्हाला आठवत असेल. दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यात सासरच्या जाचाला कंटाळून एका नऊ महिन्याच्या बाळाच्या आईनं आपलं आयुष्य संपवलं होतं. त्या घटनेला वर्षही उलटलं नाही, तोच पुण्यात माणुसकीला काळीमी फासणारी तशीच दुसरी घटना समोर आली. एका उच्चशिक्षित इंजिनियर तरुणाईने आपल्या अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकली लेकीसमोर स्वतःला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दीप्ती मगर चौधरी असं या दुर्दैवी लेकीचं नाव आहे. ही धक्कादायक घटना उरुळी कांचन परिसरात घडली आहे. विशेष म्हणजे या छळामागे कोणी अडाणी लोक नव्हते, तर त्यामागे गावच्या सरपंच असणाऱ्या सासू आणि शिक्षक सासऱ्याचं नाव आता समोर येत आहे. एका शिकल्या सवरलेल्या आणि प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या कुटुंबात असं काही घडलं की दीप्तीनं एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागलं. दीप्तीच्या वडिलांनी सासरच्यावर कोणते आरोप केले आहेत आणि या प्रकरणात आतापर्यंत नेमकं काय काय समोर आलं आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. दीप्ती आणि रोहन चौधरी यांचा संसार तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी मोठ्या थाटामाटात सुरू झाला. थेऊरमध्ये पार पडलेल्या या विवाह सोहळा दीप्तीच्या माहेरच्यांनी पन्नास तोळे सोनं मुलीला भेट म्हणून दिलं. पण लग्नानंतर महिना उलटतो ना उलटतो तोच दीप्तीच्या आयुष्यात संघर्षाला सुरुवात झाली. दीप्ती स्वतः सुशिक्षित होती, इंजिनियर होती, पण सासरच्याकडून मात्र ती फक्त एक छळाची वस्तू झाली होती असे आरोप करण्यात आले. पतीने सुरुवातीला तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायला सुरुवात केली आणि इतकंच नाही तर तू दिसायला सुंदर नाहीस, तू घरकाम जमत नाही, तुझ्यापेक्षा शेतात राबणाऱ्या बाया बरे असे बोचणारे टोमणे मारून तिचा मानसिक छळ त्यानं केला असल्याचा देखील आरोप करण्यात आलाय. हा छळ फक्त बोलण्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्याला पैशाची हाव सुद्धा जोडलेली होती. रोहनने आपल्या एक्सपोर्टचा व्यवसाय अडचणीत असल्यानं असं सांगून दीप्तीच्या माहेरून दहा लाख रुपये आणायला सांगितले आणि पोटच्या लेकीचा संसार टिकावा म्हणून आई वडिलांनी देखील त्याला ही रक्कम पुरवली. पण सासरच्या जी भूक होती ती थांबलीच नव्हती. पुन्हा नवीन फोर व्हीलर घेण्यासाठी देखील पंचवीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली आणि लेकीच्या सुखासाठी वडिलांनी ते पैसे देखील पुरवले. सर्वात संतापजनक गोष्ट म्हणजे लग्नात स्त्रीधन म्हणून दिलेले पन्नास तोळे सोनं हे सुद्धा ग्रामीण भागात चोरांची भीती आहे असं सांगून सासू आणि पतीनं काढून घेतलं आणि दागिने व्यवसायासाठी गहाण बँकेमध्ये ठेवले आहेत असं तिला सांगण्यात आलं. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दीप्तीची सासू ही सुनीता चौधरी या स्वरूपतवाडी या गावच्या सरपंच झाल्या. पण या राजकीय पदामुळे घरात सुधारणा होण्याऐवजी दीप्तीवरचे अन्याय अधिकच वाढून गेले. निवडणुकीच्या काळात जो पैसा खर्च झाला आणि राजकीय बडेजावासाठी दीप्तीकडे पुन्हा पुन्हा पैशांचा तगादा लावण्यात आला. जेव्हा तिने पैसे देण्यास नकार दिला तेव्हा पती, सासू, सासरे आणि दीर अशा सर्वांनीच मिळून तिचा छळ केला, तिला मारहाण करायला सुरुवात केली असे देखील आरोप करण्यात आले. सासरच्या रो हाऊस स्कीम मध्ये दीप्तीकडून तिच्या माहेरचा हिस्सा मागण्यासाठी सुद्धा तिच्यावर प्रचंड दबाव टाकला जात होता. हा सगळा शारीरिक मानसिक त्रास दीप्ती मुकुटपणे सहन करत होती ती आपल्या तीन वर्षाच्या चिमुकल्या लेकीसाठी.
पण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अशी एक घटना घडली की तिनं तिला आतून तोडून टाकलं, याचा विचार करणं देखील अशक्य होतं. दीप्तीला पहिलीच मुलगी होती, त्यामुळे सासऱ्यांच्या मनात वंशाच्या दिव्याची आस निर्माण झाली होती. दीप्ती जेव्हा दुसऱ्यांदा पाच महिन्याची गरोदर होती तेव्हा सासरच्यांनी तिला बळजबरीने गर्भलिंग निदान करण्याची चाचणी करायला भाग पाडलं. आजच्या आधुनिक काळात जिथे आपण लेक वाचवा लेक शिकवा याच्या गप्पा मारतो, तिथे एका सुशिक्षित सरपंच सासूने आणि शिक्षक असणाऱ्या सासऱ्याने मुलगी असल्याचं समजताच दीप्तीचा जबरदस्तीने गर्भपात घडून आणला आहे असा देखील आरोप करण्यात आलाय. दीप्तीची मुळीच इच्छा नव्हती, पण ती खूप रडली ओरडली, पण तिच्या भावना पायदळी तोडून हे पाप करण्यात आलं. तिच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलं आहे की दीप्ती पूर्णपणे खचलेली होती, तेव्हा मी तिला विश्वासात घेऊन विचारलं, त्यावेळी रडत रडत तिने ही सर्व हकीकत मला सांगितली. सासूने तिला धमकावलं होतं, जर तपासणी केली नाही तर वंशाला दिवा दिला नाही तर घरातून निघून जा, चालती हो. या घटनेने दीप्तीला उरला सुरला आत्मविश्वास देखील पूर्णपणे खचला होता. या सगळ्या घटनेमुळे पंचवीस जानेवारीच्या रविवारी तिनं रात्री सासरच्या या अमानवीय जाचाला कंटाळून दीप्तीने आपल्या तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीसमोर गळफास घेऊन स्वतःला संपवलं. या घटनेनंतर उरळी कांचन पोलिसांनी पती रोहन चौधरी, सासू सुनीता चौधरी आणि सासरे कारभारी चौधरी आणि दीर रोहित चौधरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहिता कलम ऐंशी, एकशे आठ, पंच्याऐंशी, एकोणनव्वद आणि तीनशे बावन्न सह अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सध्या पती आणि सासू हे दोघेही पोलीस कोठडीत आहेत, पण सासरे आणि दीर अद्याप फरारच आहेत. दीप्तीच्या आईने माध्यमांसमोर येऊन संताप व्यक्त केला आणि तिने सांगितलं की आम्ही तक्रार द्यायला गेलो होतो तेव्हा पहाटे पाच वाजेपर्यंत आम्हाला तात्काळ ठेवलं होतं. वरून कुणाचे तरी फोन येत असल्याचं सांगून आमची टाळाटाळ केली जात होती. राजकीय दबावामुळे तपास नीट होणार का अशी भीती देखील दीप्तीच्या कुटुंबानं इथं व्यक्त केली आहे. दरम्यान महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील कुटुंबियांची जाऊन भेट घेतली आहे, पण स्थानिक महिलांनी त्यांना देखील धारेवर धरलं. कायदा कठोर आहे असं तुम्ही म्हणता, पण आरोपींना शिक्षा का होत नाही असाच प्रश्न आज प्रत्येक नागरिक विचारतोय. सुशिक्षित समाजात इंजिनियर लेकींना जर असं मरावं लागत असेल तर आपण प्रगती कोणत्या दिशेनं करतोय हा विचार करण्याची वेळ आली आहे का, असेही लोक आता प्रश्न विचारू लागलेत. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.